काय करायलास तू?
शेरवा बनवायला अण्णा.
तू सरक बाजूला, मला तुझ्यावर गॅरंटीच नाही. ओ सेठ, मी बनवितो.
तुम्ही बनवा बनवा, काय अडचण नाही अण्णा.
हा, एवढ्या लोकाला तुमच्या हॉटेलचं नाव सांगायचं म्हणजे माझ्या डोळ्यासमोर काहीतरी झालं पाहिजे की.
हो बनवा बनवा.
हा, काय टाकू सांगा? एक, दोन, बस का?
हा हे पकड धरा अण्णा.
पकड तर खानदानी दिसायली मालक.
हॉटेलच खानदानी अण्णा.
पीठ विचिल मला. अरे कवर भाजू, त्या भाजण्याच्या नादात बकर पळून जायचं. पुन्हा काय त्या दावणीच्या का चारा खाऊ काय मी बकऱ्याला वाढलेला? काय टाकू राहता?
काळा मसाला टाका तीन.
तीन पळ्या. लोक बेजार होतील बर का. आधी दवा का रविवार आहे, आज दवाखान्याला सुट्टी आहेत. तेल टाकावं लागते अजून थोडं. अरे जाळ लागला, पाणी टाका. मित्रांनो, कसा आहे काळा भोर मसाला. आमची प्रगती बघून ज्यांच्या बुडाला लागती हीच ती मिरची आहे. हा, अजून तर लय लागणार आहे. जिबीचे चोचले पूर्वीने काय सोपं नाही माय. दुनियाचं इथं घासावं लागतंय, घासून घासून काळा भोर मसाला करावा लागतंय, तेव्हा कुठेही खेळ होतोय.
थोडी पडली
आपला कंदुरीचा ओरिजिनल येसूर.
हम्म
हा
त्याच्यातलं टाका लागत नाही.
हा टाका. कसं आहे माहितीये का, जसं लोक जळून जळून काळे पडतेत तसं मसाला बी जळून जळून काळा पडायलाय. त्याच्यासाठी जरा प्रेमाचा पिवळा शेरवा टाकून त्याचा जरा हिशोब क्लिअर करतो, ह्याला भाजून घेतो चांगलं. तर मसाल्याला तेल सुटलेलं आहे, त्याच्यात अजून थोडा प्रेमाचा पिवळा rassa टाकू, जेणेकरून मसाला काळा भोर होणार नाही आणि लोकाला झटके बसणार नाहीत बिनकामाचे.
ते टाका अण्णा थोडं.
मसाला कडक काळा भोर भाजलेला आहे. त्याच्यासाठी आता आपले जे बकऱ्याचं सूप आहे हो का, बघितलं का मित्रांनो, हे आहे हॉटेल विसावाचं कंदुरी मटणाचा शेरवा. तुमच्या समोरच काळे मसाले बघा कुकरमध्ये घरचे बनविलेले आहेत. दुसरं काहीच प्रिझर्वेटिव्ह ना टेस्टिंग पावडर ना काही वापरलेला आहे. इथं तुम्ही बघा, एकच नंबर क्वालिटीचा शेरवा आहे. शेरवा जर खाल्ला तर हात पायाला थरथरी सुटला असला कडक आणि जबरदस्त शेरवा आहे. गारव्यामध्ये तर झिंजाडा निघाला असला शेरवा आहे. आता ही वाट बघायला ही कवा उकळल आणि कवा ताटात येईल ती.
बिर्याणीचा तर रेडी झालं तिकडं, पण ह्याचा निपटू दे आधी काय आहे ते.
कुत्रीम घ्या.
हा, आता उकळी आली बघा. आता कसं आहे माहितीये का, पोरगी पोरग लग्नाला तयार झालेत, मंडपात बसलेत, अष्टका झाल्यात, अक्षदा राहिला का नाही? आता ह्याचा अक्षदा काय, कोथिंबीर. हो का, कसा आहे, झालं संपन्न. आता फक्त ताटात यायचं काम आहे. हो का, आता जाऊ आपण टेबलवर, वाट बघू. चांगलं उकळी दे राव. हा, नाही तर दुसऱ्या बारीच बकऱ्याच्या जागी तुला बघून घाली. काय हसू नको, लय घातलेत मी. हा, बेजार होतील पुन्हा, पाय बी खोडता येणार नाही, तारण पाय बांधतोय मी. हो हा, चला.